नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आतापर्यंत आपण पाचवी नवोदयचे गणिताचे व्हिडिओ बघितलेले आहेत, मराठीचे व्हिडिओ सुद्धा बघितलेले आहेत. आता आपण स्वाध्यायाचे व्हिडिओ न करता आतापर्यंत परीक्षेला आलेले जे महत्त्वाचे गणित आहेत अशा गणितांची टेस्ट सिरीज मी तुमच्यासमोर सादर करत आहे. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. या गणितामध्ये तुम्हाला अनेक म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला इतर प्रकरणाचा सुद्धा तुमचा सराव होणार आहे आणि जर तुम्ही हे व्हिडिओ स्किप न करता बघितले तर याचा फायदा तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच होणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. विद्यार्थ्यांनो, आता जवळजवळ आपला नवोदयचा सिलेबस संपलेला आहे. प्रत्येकाच्या क्लासेसमध्ये किंवा शाळेमध्ये प्रत्येकाची रिव्हिजनच सुरू आहे किंवा टेस्ट म्हणजे जे काही प्रश्नपत्रिका संच वगैरे आहे ते सोडून घेण्याचा प्रयत्न किंवा तोच परिपूर्ण सराव तुमचा चालू आहे. तर तुमच्या त्या सरावाला परिपूर्ण असं होणारं हे व्हिडिओ मी तुमच्यासाठी सादर करत आहे. विद्यार्थ्यांनो, आता या गणितामध्ये बघा, पहिलं जे गणित आहे ते काय आहे, नफा तोटाचं गणित आहे. ठीक आहे, एका फेरीवाल्याने डझनाला रुपये 144, म्हणजे डझनाला एक डझन म्हणजे 12 वस्तू असतात. या 12 वस्तूसाठी त्याने 144 या दराने सफरचंद खरेदी केलेले आहे आणि प्रत्येकी रुपये 15 या दराने ते विकलेले आहेत. तर त्याचा नफा किती टक्के झाला असं आपल्याला विचारलेलं आहे. आता याच्यामध्ये त्याने डझनाला 144 घेतलेले आहेत, रुपये त्याला दिलेले आहेत, म्हणजे 12 सफरचंदाचे त्याने किती रुपये दिलेले आहेत, 144 रुपये दिलेले आहेत. म्हणजे बघा, प्रत्येकी किती रुपयाला एक सफरचंद पडतं बघा, एक डझन बरोबर किती, एक डझन बरोबर 144 रुपये आहे की नाही. ही झाली खरेदी. ठीक आहे, आणि प्रत्येकी जो एक सफरचंद आहे तो त्याने कितीला विकलेला आहे, 15 रुपये दराने विकलेला आहे. म्हणजे 15 गुणिले 12 बरोबर 180 रुपये त्याला 144ला त्याने घेतले डझन, पण त्याने विकताना नफा करून विकलाय, म्हणजे 144 पेक्षा 180 रुपये त्याला एक म्हणजे मिळालेले आहेत. तर 180 वजा काय करायचं आपल्याला, 144 करायचे, म्हणजे 36 रुपये त्याचा नफा झालाय. किती रुपये झालाय, हा नफा झालाय. मग आपल्याला काय विचारलेलं आहे, शेकडा नफा किंवा किती टक्के. आता तो टक्केवारीत काढायचा आहे आपल्याला, म्हणजे साधा नफा त्याचा किती झालेला आहे, 36 रुपये झालेला आहे, हे तर आपल्या लक्षात आलेलं आहे. मग काय करायचं बघा, शेकडा नफा बरोबर, याचं सूत्र आहे विद्यार्थ्यांनो, शेकडा नफा बरोबर नफा गुणिले 100 भागिले खरेदी करायची. आता नफा किती झाला आहे? 36 रुपये, हा गुणिले 100 आणि खरेदी किती होती त्याची? 144 रुपये होती. कितीने भाग जाईल बघा, 2 ने जाईल. बे साती 14, बे दोन्ही 4, बे एक बे एक उरला, बे आठी 16, 18 एक 18, 18 चौक 72, 4 एक 4, 4 दोन्ही 8, 2 उरले, 4 पंचे 20, म्हणजे 25% त्याचा काय होईल? नफा होईल. आणि हे ऑप्शन आपल्याला कुठं मिळतंय? पर्याय क्रमांक डी मध्ये भेटते. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, आता पुढचं गणित बघूया. एक माणूस रुपये 20 डझनाने, 20 रुपये डझनाने पेन्सिल खरेदी करतो आणि त्या प्रत्येकी 2 रुपये प्रमाणे विकतो, तर त्याचा नफा किती टक्के आहे? वरचं आणि हे गणित सारखंच आहे विद्यार्थ्यांनो. त्यानं काय केले, 20 रुपयाला 12 पेन्सिली घेतलेल्या आहेत. 20 रुपयाला 12 पेन्सिली डझनाने पेन्सिली घेतल्या आणि प्रत्येक पेन्सिल तो परत 2 रुपयाने विकतो. ठीक आहे, मग आता त्याचा नफा किती झाला? तर काय सूत्र असेल? शेकडा नफा बरोबर <clears throat> शेकडा नफा बरोबर 100 गुणिले नफा किंवा नफा गुणिले 100 भागिले काय असेल? खरेदी असेल. वरचंच सूत्र आपल्याला वापरायचं आहे. 100 गुणिले, आता निव्वळ नफा किती झाला त्याचा बघा, 4 रुपये झालाय, बरोबर आहे ना? निव्वळ नफा किती झालाय? 4 रुपये झालाय. आणि खरेदी किंमत किती आहे त्याची? 20 रुपये. मग भाग घाला, हे 0 हे 0 गेलं, किंवा बे एक बे, बे पंच 10, 20 पंच 100 आणि 5 20, म्हणजे असं सुद्धा ऑप्शन कुठं आहे? पर्याय क्रमांक डी मध्ये आहे. विद्यार्थ्यांनो, आपण बघतोय गणित क्रमांक 3. आता यामध्ये काय सांगितलेलं आहे? एका माणसाने नगाला रुपये 4 या दराने 120 आंबे खरेदी केलेले आहेत. एका नगाला किती? रुपये 4 या दराने 120 आंबे खरेदी केलेले आहेत. म्हणजेच बघा इथंच काढून घेऊ आपण. 4 या दराने 120 म्हणजे 12 चौक 48, तर 480 रुपये टोटल बरं का. आणि 20 आंबे सडलेले होते, त्याच्यातले 20 आंबे काय झालेले आहेत? सडलेले आहेत. आणि त्याने बाकीचे सर्व आंबे 48 रुपयाला 10 याप्रमाणे विकलेले आहेत. म्हणजे टोटल आंबे त्याचे 120 होते, 120 मधले 20 आंबे तर खराब निघालेत, म्हणजे 100च आंबे राहिलेत त्याच्याकडे. ठीक आहे, आणि या 100 आंब्याला सुद्धा त्याने 48 रुपयाला 10 आंबे विकलेले आहेत. म्हणजेच त्याचं विकलेल्या आंब्याचं सुद्धा किती झालेले आहेत रक्कम? 480 रुपये अशीच झालेली आहे. तर त्याने जर विकले तर त्याचा नफा किंवा तोटा किती झाला? आता हे गणित आपल्याला सोडवून बघायची पण गरज नाहीये, कारण त्याने घेतले होते 4 या दराने 120 आंबे, एक नग 4 रुपयाला, अशा पद्धतीने त्याने 120 आंबे घेतले होते.
म्हणजे 12 चौक 48, तर 480 रुपये त्याची खरेदी झाली होती. त्याच्यातले 20 आंबे सडल्यामुळे त्या व्यक्तीने काय केलं की 10 आंब्याचे 48 रुपये अशा त्याने रक्कम लावलेली आहे. 48 रुपये द्यायचे आणि 10 आंबे घेऊन जायचे. त्याच्याकडे आता 20 आंबे सडले म्हणल्यानंतर 120 मधून जर 20 सडले असतील तर 100च आंबे त्याच्याकडे राहिलेले आहेत. तर मग 100 आंबे त्यानं कसे रुपयाला विकलेले आहेत? 10 आंब्याची किंमत 48 रुपये आहे. तर 100 आंब्याची किंमत किती असेल? 480 रुपये. म्हणजे त्याला ना नफा झाला आहे ना तोटा झालेला आहे. तर याचा ऑप्शन असणार आहे पर्याय क्रमांक सी, ना नफा ना तोटा. नंतरचं गणित बघूया. एक शर्ट 25% नफा घेऊन रुपये 2500ला विकला गेलेला आहे. म्हणजे त्याची खरेदी किंमत आपल्याला ॲक्च्युअल माहीत नाहीये आणि विक्री किंमत पण ॲक्च्युअल माहीत नाहीये. म्हणून आपण काय सांगितलंय की 25% नफा घेतलाय त्याने आणि 25% नफा घेऊन तो 2500 रुपयाला विकला गेलेला आहे. तर शर्टची खरेदी किंमत काय आहे असं विचारलेलं आहे. तर अंदाजे खरेदी लिहायची आपल्याला, अंदाजे खरेदी आणि अंदाजे विक्री असेल. ठीक आहे. आता बघा अंदाजे खरेदी माहिती नाही, आपण 100 पकडू आणि त्याने 25% नफा घेतलाय म्हणून आपण 125 पकडू आणि गुणिले त्याने तो शर्ट मग कितीला प्रत्यक्ष खरेदी विक्री किती आहे त्याची 2500 रुपये. मग झालं, काटछाट करून घेऊया. 25 दोन्ही 25 चौक 100, 25 पाचा सव्वाशे, 5 एक 5, 5 5 25, 2 0 जसेच्या तसे, 5 चौक 20 आणि 20 वरचे हे 2 0 सुद्धा जसेच्या तसे. मग हे ऑप्शन 2000चं कुठे आहे? पर्याय क्रमांक सी मध्ये आहे. चला विद्यार्थ्यांनो, आपण पुढचं गणित बघूया. पुढचं गणित काय आहे तर संत्र्याची एक पेटी रुपये 250ला खरेदी केलेली आहे. म्हणजे संत्र्याची पेटी 250 रुपये घेतलेली आहे. 20% नफा मिळवायचा आहे, घेतलेल्या वस्तूवर आपल्याला 20% नफा मिळवायचा आहे. तर ती वस्तू किंवा ती संत्री किती रकमेने आपल्याला विकावी लागेल जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये 20% नफा मिळणार आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मगाशीच्या गणितासारखंच करायचं आहे. अंदाजे विक्री आणि अंदाजे खरेदी करायची आहे. बघा, अंदाजे विक्री भागिले अंदाजे खरेदी आणि गुणिले प्रत्यक्ष खरेदी करायची आपण, है ना. म्हणजे आपल्याला 20% नफा मिळवायचा आहे. आता 20% नफा मिळवायचा आहे म्हणून काय करू आपण, विक्री जी आहे ना ती 120 धरू आणि अंदाजे खरेदी आपण 100 रुपये केली आणि प्रत्यक्ष किती आहे 250 रुपये. प्रत्यक्ष खरेदी किती आहे बघा 250 रुपये. मग झालं, काटछाट करून घ्या. हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला. 12 गुणिले 25 करायचे. 12 पंचे 60, 60ला 0, हात चाले 6, 12 दोन्ही 24, 24 आणि 6 30. तर एकूण कितीला पेटी विकायला लागेल तेव्हा 20% नफा मिळेल आपल्याला 300 रुपयाला. ऑप्शन कुठं आहे? पर्याय क्रमांक डी मध्ये आहे. त्याच्यानंतरचं गणित बघूया. एका माणसाने एक टेबल 650ला खरेदी केला आणि तिच्या दुरुस्तीवर 50 रुपये खर्च केले. त्याने ते रुपये 840ला विकले.
काय केलं त्यानं 50 रुपये खर्च केले, म्हणजे त्यानं टेबल कितीला घेतला होता 650ला, प्लस त्याच्यावर त्याने 50 रुपये खर्च केला, म्हणजे टोटल त्याला कितीला टेबल पडलाय 700 रुपयाला पडलाय. आणि त्याने विकताना कितीला विकलाय तो 840 रुपयाला विकलाय. मग काय करायचं 840 वजा 700, ठीक आहे, बरोबर 140 रुपये त्याला नफा झालाय. हा नफा तर आपल्याला कळलाय, पण आपल्याला नफा कसा काढायचा आहे टक्केवारीमध्ये काढायचा आहे. मग साधा नफा तर आपल्या लक्षात आलेला आहे. तर आता काय करायचंय शेकडा नफा, सूत्र लिहा, शेकडा नफा बरोबर नफा गुणिले 100 भागिले खरेदी किंमत. आता नफा किती झाला आपला 140 रुपये नफा झाला. ठीक आहे, मग चला नफा किती आहे 140 गुणिले 100 सूत्रानुसार मांडून घेऊ. आणि खरेदी किंमत किती आहे 650 प्लस 50 म्हणजे टोटल किती झाली 700 झाली. हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, 7 1 7, 7 2 14, शून्याला शून्य तसेच, म्हणजे टोटल किती टक्केवारीत जर नफा काढला तर किती टक्के झालेला आहे 20%. आणि हे ऑप्शन कुठे आहे पर्याय क्रमांक ए मध्ये. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात नवीन अशाच सोप्या आणि आतापर्यंत आलेल्या गणिताला घेऊनच. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.